पुरी पाटी घेऊन जा ना.
400 रुपये घेऊन दे, पाठी घेऊन घे पुरे.
400 रुपये, 60 रुपये किलो आहे ना? 60 रुपये किलो. टमाटर गाईस, टमाटर 10 रुपये किलो टमाटर होते. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या ह्या व्लॉगून. दोस्त, कसं तुम्ही सर्व ठीक असाल, मस्त असाल दोस्त. आजच्या व्लॉगची सुरुवात घरून करताना आता टाईम झाला आहे, सकाळचे वाजून आले आहे 7:30. तर दोस्त, आज सकाळी सकाळी भूक लागली तर नाश्ता बनला आहे कुटके आणि थोडं बहुत चावल आहे याच्यामध्ये, याला फटकन फिनिश करून घेतो. तो दोस्त, आता टाईम आला आहे, सकाळचे वाजून आले आहे 11. 11 वाजले आणि आता पण खूप वाढलं. आणि काल रात्री काही झोप लागली नाही, कारण की मी काल रात्री 11:30 वाजता आलो होतो घरी. 11 वाजता सुट्टी होती, पण 11:30 वाजता घरी आलो आणि झोपायला वाजली 12. झोप लागली 1 वाजता. तर मग सकाळी आईनं लवकर उठून दिलं, तर झोप काही झाली नाही पूर्ण. तर आता झोपच लटकून पण डोरे पाहून जमावले, कधीच नाही आले असं झोप आले डोऱ्यामध्ये. तर आता झोपतो थोडंसं बहुत आणि मग उठा लागून लवकर, कारण की थोडं बहुत एडिटिंग बी करायची आहे आणि थंबनेल बी बनवायचं आहे. म्हणून सांग तर झोप पूर्ण बी झाली पाहिजे ना, तर मग काय माइंड फ्रेश नाही राहत आणि बोलण्यामध्ये थोडंसं अटकते माणूस. तर मंडळी, आता टाईम झाला आहे 1:30 वाजून राहिला. तर आज लवकर उठलो झोपून आहे आणि नाही 2 वाजता उठलो करेक्ट. तर आता आईस्क्रीम घ्यायला चाललो मी. किती किती वाली आहे? 10-10 वाली आहे का हे?
ठीक आहे.
दे. आणि हे चांगली कोण लागते
ठीक आहे. कोणी बी घे चेक करते.
पाहू दे. म्हणजे कसं आहे तर मतलब ह्याच मटर भरते का? दे हे वाली दे, 10-10 वाली. हे वाली तो खोकलून राहिला ना तरी खाता आले का?
पाचवाल्या आहे का दहावाल्या?
10 वाल्या.
द्या मग एक दोन.
10 वाली नाही देऊन द्या, घ्या जी बनवण्यासाठी. चल
तुम्हाला किती देऊ?
2 हे घ्या 20 रुपये. तर काहीच हे आणली मी 10 रुपयाची आईस्क्रीम, तुम्ही बघू शकता, एक नंबर टेस्ट आहे. तर मंडळी, आता टाईम झाला आहे मला कामाला जायचा. तर आता अजून इकडे आला पोक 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 होला, पण मी हे वाले आईस्क्रीम नाही खात. तर मंडळी, आता आलो मी मला कामावर. आणि दोस्तो, तुम्ही जेव्हा मला ब्लॉग पाहता का नाही रोज, जसं ब्लॉगमध्ये दिसते का तसंच लाईफ चालू आहे मला. लाईफमध्ये काही चेंजेस नाही आहे, बस तुमचा सपोर्ट पाहिजे दोस्तो. लवकरात लवकर वॉच टाईम कंप्लीट करून द्या यूट्यूबचा. तर मग कसं तरी मोंडा येईन, तर घुमा फिरायला पैसे येईन, तर पैसे कमावणं चालू होईन, तर घुमा फिरणं बी चालू होऊन जाईन दोस्तो. नवीन नवीन ब्लॉग जरूर येईन इच्छा मतलब जसे ट्रॅव्हलिंगवाले, तसं मी कोशिश करीन ट्रॅव्हलिंग करायची. आणि मंडळी, अगर तुम्हाला माझे ब्लॉग नाही का बोरिंग वाटत असेल का नाही, तर व्हिडिओच्या खाली कमेंट जरूर करा दोस्तो, काही ना काही कमेंट जरूर करा.
तो मोठी किती मग भाव बरोबर लावून वारकाचा नाही बा.
पुरी पाटी घेऊन जा ना.
400 रुपये घेऊन दे, पाठी घेऊन घे पुरे.
400 रुपये,
200 रुपयात देतो.
वार कसं आहे ताई?
अबे हे बरोबर आहे.
60 रुपये किलो आहे ना?
हो.
हा, हे बसलेलं आहे.
60 रुपये किलो.
हे 2 3 4 ते 2 झाले.
काय
किती दिसेल?
80 रुपये.
या बाय.
100 रुपयाचे देऊन जात तुम्ही.
काय कटकट करत असतो ना तिथं कशाकत गेलं नाही द्यायला लागतात.
ऋषभ, इकडे दाखव, इकडे दाखव. ऋषभ, इकडे दाखव. तीन डांगर.
रवी हा, अबे हे डांगून घेतो, हे डांगून गेला
आता काय थांबणार?
झाला ना घेतला.
बरोबर.
आज झालं ना, घेतले ना त्यांना, जाऊ दे घराकडे.
अजून देवा म्हणतो काय अजून हे
जा रे बाबू घराकडे. तर मंडळी, तुम्ही आता बघितलं असं, आता एक भावाला होता वावरच्या डांगर घेऊन आणि डांगर विकण्याकरिता नाही आला होता तो, बाजारला चालला होता डांगर घेऊन आणि तर त्याच्या गाडीतलं पेट्रोल खतम झालं, तो तिथं आला आणि डांगरची टोपली इथं ठेवली. का?
जेवढे दिले तेवढे खर्च करतो ना.
200 रुपये भाजीपाला आणला, खूप रुपयाचा आणला का? तर मंडळी, मी गेलो होतो मार्केटले, बीडीच्या मार्केट होता, आज शुक्रवार होता आता. तर तिथून त्याने भाजीपाला आणला आज 200 रुपयाच्या. तर आता जेवण करून घेतो, भूक लागली जेवणानं. आई, जेवायचं का बनलं?
भातच आहे.
मंगांचा भात आहे का?
घे ते आलू घे.
सतरला भात बनलाय म्हणते काही, सतरला भात.
आलू घे ना.
आलू घे, आलू घे. टमाटर गाईस, टमाटर 10 रुपये किलो टमाटर होते. 2 किलो आणले, 2 किलो आणले ना, 2 किलो 10 रुपये किलो.
2 किलो आणते. घे चल 10 होते.
उन्हाळ्याचे 10 रुपये किलो आणि हेच बरसातीत हिवाळ्यामध्ये 40 रुपये किलो, 50 रुपये किलो, 60 रुपये किलो, 70 रुपये किलो असे महाग होते दोस्तो.
चांगले भेद्रगी चांगले लागन तर. भेद्रगी चांगले आणलेले.
तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये फक्त इतकंच. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय गाईस. आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खालतं कमेंट जरूर करा दोस्तो. Bye guys, love you.